देतो, पण आता जसं आपल्याला हा ओपन माईक पोएट्री आपण चालू केलेला आहे, तर आता तो डायरेक्ट युट्यूब चॅनलवर सगळ्यांना दिसतोय.
Okay, very nice.
Ashwini madam.
हा मॅम.
हा, 2च मिनिटं राहिले, चालू करा. तसे सगळे कवी जॉईन पण झालेले आहेत. आपण सुरुवात करू म्हणजे.
हा, 2 मिनिटं थांबू अजून.
नाही, चालू करा आता इंट्रोडक्शन वगैरे.
ठीक आहे, चालेल. हो. नमस्कार, शुभ संध्या. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कसे आहात श्रोतेहो? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. चैत्राची सोनेरी पाट, नव्या स्वप्नांची नवी वाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नववर्षाची हीच खरी शुभेच्छा. पलपब परिवारातर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडवा तसेच नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आपल्या पलपब परिवाराच्या सर्वे सर्वा लीना पाटील मॅडम यांचे या ठिकाणी स्वागत करते. तसेच पलपब महाराष्ट्र अध्यक्ष किरण तोडकर सर, तसेच पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संदीप सर यांचे देखील या ठिकाणी स्वागत करते. तुम्ही सर्व नक्की आपल्या आवडत्या दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी होणाऱ्या ओपन माईक पोएट्रीच्या कार्यक्रमाची वाट पाहत असणार. काही कारणास्तव ओपन माईक पोएट्री हा कार्यक्रम आपण बंद केला होता, परंतु आजच्या या शुभ मुहूर्तावरती आपण पुन्हा नव्याने ओपन माईक पोएट्री हा कार्यक्रम सुरू करत आहोत. तसेच या गुढीपाडव्याच्या शुभ प्रसंगी मी आपल्या पलपब प्रकाशनाविषयी थोडीशी माहिती देऊ इच्छिते. खरं तर सुरुवातीला हा पलपब परिवार आहे हा अगदी छोटासा होता, परंतु त्याची ओळख आज पूर्ण भारतभर झालेली आहे. पुस्तक प्रकाशन असो किंवा कवितांच्या संदर्भात कुठलेही संमेलन असो, कवी संमेलन असो, पुरस्कार सोहळे असो, हे अगदी आनंदाने आणि मोठ्या प्रमाणात आपल्या पलपब परिवारामध्ये होत आहेत. त्याबद्दल पलपब परिवाराचे आणि संपूर्ण जिल्हा अध्यक्षांचे, जिल्हा प्रमुखांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानते. त्यांच्यामुळे आपण आज सर्व या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत आणि कुठल्याही क्षणाची वाट न बघता आपल्या या ओपन माईक पोएट्री प्रोग्रामला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी आदरणीय स्वाती आफळे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी.
माझ्या कवितेचं नाव आहे नातं. स्वाती नक्षत्रात पावसाचा थेंब, स्वाती नक्षत्रात पावसाचा थेंब शिंपल्यात पडल्यावर मोती तयार होतो. स्वाती नक्षत्रात पावसाचा थेंब शिंपल्यात पडल्यावर मोती तयार होतो. नात्याचे सुद्धा एक एक मोती गुंफत गुंफत सुंदर माळ तयार होते. नात्याचे सुद्धा एक एक मोती गुंफत गुंफत सुंदर माळ तयार होते. मोती कुठून आले ते आपणास माहीत नसते. मोती कुठून आले ते आपणास माहीत नसते, पण एकत्र येऊन सुंदर मोत्याची माळ होते. नातं तसंच असतं, नातं तसंच असतं. सुंदर, अनामिक, अप्रतिम, सुंदर, अनामिक, अप्रतिम. गळ्यात मोत्याची माळ सुंदर दिसते, गळ्यात मोत्याची माळ सुंदर दिसते, देवाच्या किंवा मनुष्याच्या गळ्यात असो.
देवाच्या किंवा मनुष्याच्या गळ्यात असो, मोत्याच्या माळेस गुंफून एकत्रित ठेवायला दोरा असतो. मोत्याच्या माळेस गुंफून एकत्रित ठेवली तर तुटून मोती विखरून जातात. ओढली तर तुटून मोती विखरून जातात. नात्याची माळ पण तशीच असते. नात्याची माळ पण तशीच असते. अधिक ताणले तर विखुरतात, तुटतात. आयुष्य एकदाच मिळाले, एकदाच मिळाले आहे. न जाणे किती आहे, न जाणे किती आहे. मात्र नात्याच्या माळेला आपण जपायला हवे. मात्र नात्याच्या माळेला आपण जपायला हवे, जपायला हवे, जपायला हवे. धन्यवाद.
खूप छान कविता मॅडम. खरं तर नातं हे काय असतं आज ह्या कवितेतून समजलं. धन्यवाद मॅडम. यानंतर आदरणीय साधना भानुशाली मॅडम यांनी देखील आपली कवी.
धन्यवाद मॅडम. माझ्या कवितेचं नाव आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याचा सणदारी उभारूया, वर्ष हर्ष दिन जपू परंपरा रूढी. गुढीपाडव्याचा सणदारी उभारूया गुढी, नव हर्ष दिन जपू परंपरा रूढी. चैत्र सोनेरी पहाट नव्या संकल्पाची लाट, चैत्र सोनेरी पहाट नव्या संकल्पाची लाट. नवा आरंभ दिवस गुढी समृद्धीचा थाट, नवा आरंभ दिवस गुढी समृद्धीचा थाट. घेऊ बांबू काठी निंबलेऊ वस्त्र भर जरी, घेऊ बांबू काठी निंबलेऊ वस्त्र भर जरी. गोड साखरेची गाठी तांब्या झेंडू माळवरी, गोड साखरेची गाठी तांब्या झेंडू माळवरी. चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढी उभी आनंदाची, चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढी उभी आनंदाची. दारोदारी रांगोळ्यांनी शोभा वाढे अंगणाची, दारोदारी रांगोळ्यांनी शोभा वाढे अंगणाची. विश्वब्रह्माची निर्मिती येती अयोध्या श्रीराम, विश्वब्रह्माची निर्मिती येती अयोध्या श्रीराम. आज पाडव्याच्या दिनी हर्षे शोभा यात्रा ग्राम, आज पाडव्याच्या दिनी हर्षे शोभा यात्रा ग्राम. गुढी पाडव्याचा सणदारी उभारूया गुढी, गुढी पाडव्याचा सणदारी उभारूया गुढी. नव वर्ष हर्ष दिन जपू परंपरा रूढी, नव वर्ष हर्ष दिन जपू परंपरा रूढी, जपू परंपरा रूढी, जपू परंपरा रूढी. धन्यवाद.
गुढी उभारू आनंदाची, समृद्धीची, आरोग्याची, समाधानाची आणि उत्तुंग यशाची. खूप छान कविता, धन्यवाद मॅडम. यानंतर मी आदरणीय जयश्री बोरसे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी. जयश्री बोरसे मॅमकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मी आदरणीय रश्मी पाटील मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी.
धन्यवाद. माझं नाव आहे रश्मी पाटील आणि कवितेचं नाव आहे
हॅलो.
आवाज हॅलो.
जयश्री बोरसे मॅडम, नेटवर्क आहे का तुमच्याकडे?
पूर्ण नेटवर्क आहे मॅडम माझ्याकडे.
हा ठीक आहे, करा सुरू मग तुम्ही.
कवितेचा विषय आहे नवे वर्ष नवे संकल्प. नियतीच्या या खेळात फासे पडतील न्यारे, नियतीच्या या खेळात फासे पडतील न्यारे, नवे वर्ष नवे संकल्प करुनी बदलूया सारे. नवे वर्ष नवे संकल्प करुनी या बदलूया सारे. माया मोहाचे अनेक क्षण येतील जातील, माया मोहाचे अनेक क्षण येतील जातील, स्वच्छ स्वच्छंदी विचार कृतीतून फुलतील, स्वच्छ स्वच्छंदी विचार कृतीतून फुलतील. ज्ञान विज्ञान संगत नाविन्याची धरू कास, ज्ञान विज्ञान संगत नाविन्याची धरू कास, नववर्ष प्रगतीचे ध्येयपूर्ती हाच ध्यास, नववर्ष प्रगतीचे ध्येयपूर्ती हाच ध्यास. योगाभ्यास करू रोज ठेवू आरोग्य सदृढ, योगाभ्यास करू रोज ठेवू आरोग्य सदृढ, मरगळ झटकून नव्या शोधात आरूढ, मरगळ झटकून नव्या शोधात आरूढ. विसरून हेवे दावे एकमत सर्व व्हावे, विसरून हेवे दावे एकमत सर्व व्हावे, हो देशाचा उद्धार स्थान मानाचे दिसावे, हो देशाचा उद्धार स्थान मानाचे दिसावे. धन्यवाद.
निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच गुढी, नवे वर्ष आले घेऊन गुळा साखरेची गोडी. खूप छान कविता, धन्यवाद मॅडम. यानंतर आदरणीय रश्मी पाटील मॅडम आपली कविता सादर करत आहे.
माझ्या कवितेचं नाव आहे गुढीपाडवा. गुढी उभारू आकाशी मराठी नववर्षाची, भरजरी शेल्याला जणू रात्र नक्षत्रांचे चांदणे देऊन गेली.
हे आकाश युगातील आरंभाला, ब्रह्मदेवांच्या नवसृष्टी रचनेला, ऋतुराज वसंताच्या आगमनाने सृष्टी रंगबेरंगी फळफुलांनी डवरली. मराठी संस्कृतीचे मांगल्य जपण्या भरजरी नऊवारी घरातील गृहलक्ष्मी आज साज शृंगाराने नटली. हे राजांची इच्छा त्या छत्रपती शिवाजी राजांनी सह्याद्रीच्या पर्वतरांगेत मराठी साम्राज्याची आणि अस्मितेची भगवी वस्त्र लिहिलेली गुढी उभारली आणि त्याच छत्रपतींच्या छाव्याने हा मराठी धर्म रक्षिण्या आणि संस्कृती जपण्या कित्येक घाव अंगावर झेलुनी रक्ताची रंगपंचमी खेळणाऱ्या मुघलांना हा मर्द मराठा छावा सिंहाचा, हा मर्द मराठा छावा सिंहाचा पुन्हाही लबाड लांडग्यांनी झडप घालावी आणि अस्तित्व संपून जावे असे अजिबात नाही, असे अजिबात नाही. शतकांवर शतके गेली तरी मराठी जिवंत राहिली आणि तिची ती विजय पताका आणि तिची ती विजय पताका डौलाने आजही उभी आहे आणि आकाश मराठ्यांच्या शौर्यापुढे नतमस्तक होऊन झुकते आहे असा आभास होतो या गुढीपाडव्या दिनी, असा आभास होतो या गुढीपाडव्या दिनी. अजूनही आम्ही मराठीचे शिलेदार, मराठी संस्कृती जपतो जीवापाड, मराठी संस्कृती जपतो जीवापाड. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खरं तर खूप छान कविता होती आपली. यानंतर आदरणीय आर्या राऊत मॅडम आपली कविता सादर करत आहे. नेक्स्ट आदरणीय निवृत्ती कोरडे सर आपली कविता सादर करत आहे. निवृत्ती कोरडे सर, आपला माईक चालू करा.
येतोय आवाज?
हो सर.
माझ्या कवितेचं नाव आहे स्वागत नव वर्षाचे गुढीपाडवा. <clears throat> चैत्र शुद्ध प्रतिपदेला सुरुवात मराठी वर्षाची, चैत्र शुद्ध प्रतिपदेला सुरुवात मराठी वर्षाची, आनंदाचा सोहळा सजे गुढी उभारू नववर्षाची, गुढी उभारू नववर्षाची. शालिवाहन संवत्सराचा, शालिवाहन संवत्सराचा असे पहिला दिवस, 3.5 मुहूर्तापैकी शुभमुहूर्त शुभ दिवस, शुभमुहूर्त शुभ दिवस. अंगणात सारवण पाट मांडतो त्यावर, अंगणात सारवण पाट मांडतो त्यावर, कळकाचे लाकूड रांगोळी सभोवार, रांगोळी सभोवार.
रेशमी तलम वस्त्र, रेशमी तलम वस्त्र साखर गाठीची शोभा, रेशमी तलम वस्त्र साखर गाठीची शोभा, कडुलिंबाचा पाला सात पालथा गडू आभा, सात पालथा गडू आभा. पुरणपोळीचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य वरती धार तुपाची, काढून मनातील अढी पोळी खाती आनंदाची, पोळी खाती आनंदाची. नव वस्त्र पेहराव, नव वस्त्र पेहराव शोभा यात्रेला गर्दी, नव वस्त्र पेहराव शोभा यात्रेला गर्दी, ढोल नगारे वाजून शोभा यात्रेला दर्दी, शोभा यात्रेला दर्दी. रावण हरला कपटी, रावण हरला कपटी, गुढ्या उभारल्या नगरी, आनंदोत्सव नगरात सोबत नामाच्या घागरी, सोबत नामाच्या घागरी. पंचांग उघडून तिथीला, पंचांग उघडून तिथीला विप्र सांगतो अंदाज, पंचांग उघडून तिथीला विप्र सांगतो अंदाज, बळीराजा सुखावतो किती पावसाचे काज, किती पावसाचे काज. शेवटचं कडवं आहे. करूया स्वागत नव वर्षाचे, करूया स्वागत नव वर्षाचे, सार्थक कुळाचे होईल, स्वानंद निजधर्माला आनंद भरते येईल, आनंद भरते येईल. धन्यवाद.
आयुष्याची गोडी वाढवणाऱ्या चैत्र आला, चला करू पुन्हा नव्याने सुरुवात एका चैतन्याच्या अध्यायाला. खूप छान कविता सर, धन्यवाद. यानंतर आदरणीय सरस्वती वाशीवाले मॅम यांना मी विनंती करते की त्यांनी आपली कविता सादर करावी.
नमस्कार. नमस्कार. आवाज येतोय?
हो मॅम, नमस्कार.
हा. गुढीपाडवा सण आहे आनंदाचा खरा, गुढीपाडवा सण आहे आनंदाचा खरा, हर्ष आणि सुख समाधानाचा दरवर्षी वाहतो हा अखंड झरा, हर्ष आणि सुख समाधानाचा दरवर्षी वाहतो हा अखंड झरा. आहे जोपासणारा सण हा रूढी आणि परंपरा, आहे जोपासणारा सण हा रूढी आणि परंपरा. आयुर्वेदातील कडुनिंब ही गोड करून खाण्याचा संदेश देतो बरा, आयुर्वेदातील कडुनिंब ही गोड करून खाण्याचा संदेश देतो बरा. जणू आयुष्याच्या वाटचालीत कडू दुःख आणि गोड सुखाचा संदेश देतो प्रत्येकाला, जणू आयुष्याच्या वाटचालीत कडू दुःख आणि गोड सुखाचा संदेश देतो प्रत्येकाला. गुढीपाडवा सण आहे आनंदाचा खरा. कडुनिंब, गूळ, खोबरे, धने आणि चवीला जिरे तयार करायला ओवा. कडुनिंबाचा हा प्रसाद सर्वांना द्यावा. कळक किंवा बांबू घेतला स्वच्छ करून, उजण्या करण्या लाविले कुंकू सर्व कळका अंगावरी.
कळकाच्या ठेवीला माती कलश, नेसवली साडी भरजरी, नेसवली साडी भरजरी कळकाच्या अंगावरी. लाविले गोडीची घाटी आणि कडुनिंबाची फांदी त्या सोबती. लाविली गोडीची घाटी आणि कडुनिंबाची फांदी त्या सोबती. अशी ऐश्वर्याची गुढी आज प्रत्येकाच्या छतावर डोलती. अशी ऐश्वर्याची गुढी आज प्रत्येकाच्या छतावर डोलती. पुराणातील कथा रामाची, पुराणातील कथा रामाची आज गावोगावी ऐकती. वर्ष नवीन सुरू झाले, वर्ष नवीन सुरू झाले, कारभारीन मग.
आदरणीय नागेश बोंतेवाड सर आपली कविता सादर करत आहे.